काही गुण ओळखले मला माहित नव्हतं पण भाईनी बोलले नाही म्हणून मी आले मला घरातून खूप विरोध होता पण भाईनी सुद्धा त्यांना सांगितलं की चिकून ना तुम्ही थांबा मॅडम ना बाहेर काढा आणि म्हणून मी राजकारण बापाला आपली काळजी काय असते हे आता हे निवृत्त झाले म्हणजे काय झालं किंवा हे आता रिटायर झाले तर यांचं पुढचं कसं आयुष्य जाईल म्हणून त्या काळजीने त्यांनी विचारलं खूप भरून आलं तेव्हा सुद्धा बाईंकडे गेल्यानंतर पण आम्ही आशीर्वाद घेतले आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिले तेव्हा मला दोघांनी खूप बरं वाटलं म्हणजे एवढं सांगेल की खरंच माणूस कसा असतो ते भाईंच्याकडून आम्ही शिकलो आणि भाईंच्या छत्रछाया खाली ते तयार झाले त्याच्यामुळे कधी भाई पुढे पुढे आणली ते अजिबाबला जायचे अशा दरवाजासमोर गाडी गेट समोर थांबवणार वरती पाठवणार पेपर घेणार सहया करत अजिबाबाला त्यांना परत येताना घेऊन येत म्हणजे असा कार्य करणारा कुशल माणूस त्यांना लाभला खरोखरच भाईंना मी खूप धन्यवाद देते त्यांच्या माझं चरणी चरणीमध्ये नतमस्त होते तुम्ही सगळ्यांनी सुद्धा आज आलात आणि आम्हाला खूप आमच्या प्रोत्साहन दिलात आमच्या कार्याला प्रोत्साहन दिलात आज चिपून कसं निवृत्त होतात म्हणजे नाही की आपल्यातून कमी होत आहेत तसं काही नाही उलट त्यांचं कार्य अजून आजराम चालू राहणार आहे आणि ते अजून चालू ठेवतील कारण ते होतात की मी करणार आहे का त्यांनी काम मला सुद्धा कुठे पुढे जायचं असेल तर त्यांनी कधी मी म्हणाले की आज मला ह्या क्षेत्रात काम करायचंय तर मी राजकारणात म्हटलं ना त्यांना सांगितलं त्याच्यानंतर त्यांनी मला कधी विचारलं नाही तू कुठे चाललीस काय फक्त घरातलं सगळं व्यवस्थित करून जायचं जसं म्हणतात ना मग अशी गुणाजी गोडफोडे बोलली की राताची एका रात्याची दोन आहे तर ती व्यवस्थित चालली तर ते सगळं संसार व्यवस्थित चालतं तसं आमचं की कधी त्यांनी मला अडवलं नाही किंवा मी त्यांना अडवली नाही की तुम्ही कुठे चाललात काय दोघांनी एकामेकाला साथ दिली आणि आजपर्यंत इथपर्यंत आलो इथपर्यंत पोहोचलो याच्या पुढे सुद्धा आमची साथ अशीच आशीर्वादाने आम्हाला सांगायला माझे दोन भाऊ इथे आले माझे काका आले गिरीश माझ्या काकी आल्यात मुंबईवरून माझ्या बहिणी आल्यात खरोखर हे सगळे आले कुटुंब आलं आणि कुटुंबाने अजून माझी शोभा वाढवली तर मी त्यांचे सुद्धा त्यांना सुद्धा धन्यवाद देते आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप सारे शुभेच्छा असते बोलण्यासारखं बरं पण आता खूप वेळ झाला आहे त्याच्यामुळे मी जास्त बोलत नाही